नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. विसरवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत असंख्य महागडे मोबाईल गहाळ झाले होते. याबाबत गहाळ झालेल्या मोबाईल मालकांनी विसरवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्या होत्या. येथील पोलीस पथकाने देखील याबाबत गंभीरता घेतल्याने आतापर्यंत गहाळ झालेल्या मोबाईलचा कसून शोध घेतला आणि त्यांच्या प्रयत्नांना यश मिळाले. या शोध पथकाने 4,10,293 रुपये किमतीचे मोबाईल शोधून काढले. पोलिसांच्या पथकाचे सर्वत्र अभिनंदन करण्यात आले आहे. दिनांक 20/11/2025 रोजी विसरवाडी पोलीस ठाण्याचे मोबाईल शोध पथकाने विसरवाडी पोलीस स्टेशन हद्दीतील गहाळ झालेले एकूण 4,10,293 रुपये किमतीचे एकूण 20 मोबाईल नंदुरबार, धुळे जिल्ह्यातून तसेच इतर राज्यातून हस्तगत करून ते माननीय संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब, नंदुरबार भाग नंदुरबार यांच्या हस्ते मोबाईलचे मूळ मालकांना परत करण्यात आले आहेत. आपले गहाळ झालेले मोबाईल परत मिळाल्याने मूळ मालकांमध्ये आनंद संचारलेला होता. Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.